मित्रांनो, एकदा एक साधू महाराज कुठंतरी देवदर्शनाला निघालेले होते आणि रस्त्यावरून जात असताना त्यांना तहान लागली. तहान लागल्यानंतर त्यांनी रस्त्यामध्ये कोणाच्या तर घरी थोडंसं थांबूया आणि तांब्याभर पाणी पिऊन पुढच्या प्रवासाला निघूया असा विचार केला आणि एक समोर घर त्यांना दिसलं. त्या ठिकाणी गेले ते आणि त्यांना पिण्यासाठी पाणी मागितलं. पाणी मागितलेलं असताना ते कुंभाराचं घर होतं. तिथं बघितलं त्यांनी बरीचशी मडकी तयार होती, त्यांचा ढीग लावलेला होता आणि एका बाजूला मात्र एक मडकं ठेवलेलं होतं. साधू पाणी पिले आणि पाणी पिल्यानंतर त्या कुंभाराला विचारलं, ह्या बाकी सगळ्या मडक्यांचा ढीग ह्या ठिकाणी लावलेला आहे आणि हे एक मडकं बाजूला का ठेवलं आहे? त्यावेळी त्यांनी सांगितलं की हे मडकं फुटलेलं आहे, त्याच्यामुळून त्याच्यामधून पाणी गळतं आहे, त्याचा काय उपयोग नाही, त्याला कोण घेणार नाही म्हणून त्या स- बाजूला ठेवलेलं आहे आणि बाकीची सगळी चांगली जी मडकी आहेत त्यांची आरास ह्या बाजूला लावलेली आहे. त्यावेळी त्या साधूनं ते फुटकं मडकं त्याला मागितलं. ते कुंभारदादा म्हणाला, अहो साधू महाराज ह्या फुटक्या मडक्याला घेऊन काय करणार, ह्याच्यामध्ये पाणी पण थांबणार नाही, तुम्हाला पाहिजेच असेल तर मी ह्याच्यामधलं चांगलं मडकं देतो. नाही म्हणले, मला हे फुटकंच मडकं पाहिजे. ते कुंभाराला वाटायचं की फुटकं मडकं कसं द्यायचं. नाही म्हणले साधू महाराज, चांगलं घेऊन जावं, नाही तुला द्यायचं असेल तर हे फुटकंच दे, नाहीतर मला नको. असं साधू बोलल्यानंतर नाईलाजानं त्या कुंभारानं ते मडकं दिलं. साधू महाराज गेले आणि पुढे एक महादेवाचं मंदिर होतं. त्या शिव शिवलिंगावर, महादेवाच्या पिंडीवर ते मडकं त्यांनी अडकवलं, त्याच्यामध्ये पाणी भरलं आणि पाणी भरल्यानंतर टिपी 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 पाणी त्या मडक्यातलं त्या महादेवाच्या पिंडीवर पडायला लागलं. दर्शनाला आलेले लोक महादेवाच्या पिंडीचं दर्शन घ्यायची आणि त्याच्याबरोबरच त्या मडक्याला हात लावायचे. अशा तऱ्हेनं देवाच्या सेवेला गेल्यामुळं ते मडकं साधू महाराजामुळं पावन झालं. तर मित्रांनो, जीवनामध्ये आपल्याला संगत कोणाची आहे हे फार महत्त्वाचं असतं, कारण त्या मडक्याला आजपर्यंत कोणी वाली नव्हता, पण ज्यावेळी त्या साधूची संगत त्याला मिळाली, साधूची सोबत मिळाली, त्याला डायरेक्ट प्रवेश देवाच्या द्वारामध्ये मिळाला, देवाच्या सानिध्यात सहवासात मिळाला आणि तो खऱ्या अर्थानं जीवनाला पावन झाला. तर मित्रांनो, आपल्याही जीवनामध्ये आपण संगत कोणाची करतो, सोबत कोणाची करतो हे फार महत्त्वाचं असतं. जर चांगल्याच्या संगतीला लागलो तर चांगलंच होतं आणि जर वाईटाच्या संगतीला लागलं तर वाईटच होतं. की ह्याच्यामधून आपण ठरवायचं आहे चांगलं काय आणि वाईट काय.